यशवंतराव कला क्रीडा महोत्सव आयोजित वक्तृत्व स्पर्धेत नमस्कार, मी ऋतुजा दामदार विषय सादर करते जल संवर्धन आजची गरज. पाण्याला आपण जल म्हणतो, यामध्ये दोन अक्षरे येतात. ज ज म्हणजे जन्मापासून ते ल, ल म्हणजे लयापर्यंत. जन्मापासून ते लयापर्यंत जे आपल्याला साथ देतं ते म्हणजे पाणी. मनुष्याच्या शरीरामध्ये 60 ते 70% पाणीच असतं, म्हणूनच आपण पाण्याला जीवन असे म्हणतो. अगदी जन्माला येण्यापूर्वी आईच्या पोटामध्ये असताना पाणी आपली काळजी घेतं, मग जन्माला आल्यानंतर आपण पाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. मित्र आणि मैत्रिणींनो, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चर्चेला जाणारा हा पाणी प्रश्न आता थेट राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलाच्या पाठोपाठ ज्वालाग्रही बनतोय. या शतकात युद्ध झालेच तर ते पाणी प्रश्नावर होईल असे भाकीत जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्माईल यांनी केले आहे. लोकसभा विधानसभेमध्ये पाणी प्रश्नावरून गदारोळ होतोय. औषधी चित्रामध्ये पाणी वाटपावरून भावाभावांमध्ये खून पडताय. सार्वजनिक नळावर पाण्यासाठी मारामाऱ्या होत आहेत. हे सर्वच पाहिल्यावर मला असं वाटतं, तिसऱ्या महायुद्धाला भविष्यात नाही तर आत्ताच कुठेतरी सुरुवात झाली आहे. आणि या महायुद्धापासून वाचायचं असेल ना तर जल साक्षरता आणि जल संवर्धनाशिवाय दुसरा पर्याय नाही. नीती आयोगाच्या ताज्या अहवालानुसार 2030 साली आपली पाण्याची गरज सध्यापेक्षा दुपटीने वाढणार आहे. याचाच अर्थ आणखी काही अब्ज लोक, पशु, पक्षी, प्राणी पाण्याविना तडफडून मरतील. अहो, निसर्गाने दिलेलं फुकटचं पाणी आज आम्हाला विकत घ्यावं लागतंय. गरिबांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले, दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा, पण आपल्यासाठी पैशाचे पाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. पण लक्षात ठेवा, ज्या प्रगल्भ मानव जातीने माणूस यशस्वीरित्या परग्रहावर उतरवला, त्याच प्रगल्भ मानव जातीला अजून मात्र पाणी पात्र निर्माण करता आले नाही. मग जे आपण निर्माण करू शकत नाही, कमीत कमी त्याचा काटकसरीने वापर तर करू शकतो ना. कारण आजची बचत ही उद्याचा आधार. भूजल संवर्धनाचा करूया निर्धार. म्हणून तर पाण्यात कपात करा, नाहीतर भविष्यात पाणी कपात मिळेल. मित्र आणि मैत्रिणींनो, पाणी वाचवा असे सांगणारे माझ्यासारखे तुम्हाला हजारो भेटतील, पण पाणी वाचवणारे आणि पाणी संवर्धन करणारे कमी भेटतील. ही खरी शोकांतिका आहे. आपल्या पूर्वजांनी विहिरीत, नदीत पाहिलेले पाणी आज आपण पाऊचमध्ये पाहतो. मग विचार करा, आपली पुढची पिढी हेच पाणी कोठे पाहिल? काहीच वर्षांपूर्वी लातूरकरांची तहान भागवण्यासाठी कृष्णा नदीतून लाखो लिटर पाणी रेल्वेने आणावं लागलं. त्याला कारणीभूत कोण? माणूसच ना, त्याची वृक्षतोडच ना. पाणी अडवले नाही, ते जमिनीत जिरवलं सुद्धा नाही. अहो, यामुळेच ही परिस्थिती बदलण्यासाठी पावसाच्या पाण्याचा थेंब ना थेंब वाचवा, तो जमिनीत जिरवा, तेव्हाच कुठे कोरोना लसीप्रमाणे संपूर्ण जगाला पाणी पुरवठा करणारा भारत देश जगात एकमेव असेल.
इस्रायल सारख्या देशात आपल्या फक्त 10% पाऊस पडतो, पण तरी तिथं नंदनवन फुलू शकतं. त्याला कारणीभूत तिथलं वॉटर मॅनेजमेंट. त्यांचा अभ्यास इतका पक्का आहे की एकदा नळातून पाणी पडलं की ते 7 वेळा रिसायकल, रियूज होऊनच बाहेर पडतं. हे आपण का अंमलात आणू शकत नाही? आज आमच्याकडे पुराचे 85% पाणी समुद्राला वाहून जातं. शेती क्षेत्रात ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचा वापर करा. अहो, जल संवर्धन करण्यासाठी जल संधारण करा. खूप काही वेगळं करण्यापेक्षा याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने करा. छत्रपती शिवरायांच्या गडावरील वॉटर मॅनेजमेंटचा आदर्श घ्या. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा या तरुण पिढीला त्यांच्या या जल संवर्धनाच्या जबाबदारीची खरी जाणीव होईल. स्त्रियांनाही यामध्ये आपण सामावून घेतलं पाहिजे, त्यांना जल साक्षर केलं पाहिजे. म्हणजे सकाळी पाणी भरताना कालच्या माठातलं पाणी शिळं होणार नाही आणि रात्री भांडी घासलेलं पाणी सुद्धा वाया जाणार नाही. यासाठी देशभरात रोटरी क्लब, वाल्मी सारख्या संस्था सातत्याने जलजागृती करतात. पण या संस्थांबरोबरच आपल्या या जबाबदारीसाठी आपणही पुढं पुढे आलं पाहिजे. शाळा अहो, एकांकिका, पथनाट्य या माध्यमातून शाळा महाविद्यालयांनी ग्रंथदिंडी काढून जलजागृती केली पाहिजे आणि तेव्हाच कुठे मुलांच्या मेंदूमध्ये रुजलेल्या जलसाक्षरतेच्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर होईल आणि याच मुलांमधून उद्याचे माधवराव चितळे, राजेंद्र सेन घडतील. A stitch in times save nine, म्हणजेच वेळेवर केलेली कोणतेही काम मोठ्या त्रासापासून वाचवू शकते. त्यामुळे कृत्रिम पावसामुळे लाखोंचा तुटवडा होऊन द्यायचा नसेल तर सरफेस रिनोटिंग प्रमाणे, ब्लड बँक प्रमाणे वॉटर बँक तयार करा. त्याने भूजल साठाही वाढेल. दो बूंद जिंदगी के लिए हे फक्त पोलिओ पुरते मर्यादित न ठेवता त्याचं महत्व पाण्यापर्यंत पोहोचू द्या. आणि यासाठीच आपली पाणी आणि वाणी जपून वापरा, कारण वाणी तुमचा वर्तमान काळ सुरक्षित ठेवेल तर पाणी तुमचा भविष्य काळ सुरक्षित ठेवेल. आणि या आपल्या जलसंवर्धनाच्या जबाबदारीसाठी, भविष्य काळासाठी आपण सगळे पुढे येऊया आणि आपली ही जलसंवर्धनाची जबाबदारी चोख पार पाडूया. आणि सगळ्यांच्या मनामध्ये एकच वाक्य रुजवूया, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा. धन्यवाद.